हा पूर्ण कुर्ता 900, जोडी 1100,
900 रुपये. पूर्ण सेट 1200 रुपये.
1200. धोतर दोन आहेत कलर, ते आहेत 850 वाले धोतर, ही 850 पैठणी येणार.
पैठणी. तर मित्र हो, लालबागमध्ये आलोय आणि हा फ्लायओव्हर बघता त्या समोरच पोलीस स्टेशन आहे, त्याच्या समोरच एकदम अपोजिट साईडला पतंगे म्हणून कलेक्शन आहे. तर 100 वर्ष जुनी यांची ब्रांच आहे. तर आज आपण त्याला व्हिजिट करणार आहोत. गणपतीसाठी खास असे कलेक्शन घेऊन आले आहेत. तर चला मित्र, आपण व्हिडिओला सुरुवात करू. पाहूया आपण कोणत्या कोणत्या टाईपचे यांच्याकडे कुर्ते आहेत. तर नमस्कार मित्र हो, मी हर्षद साखरकर, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, लालबागला आलोय. तर आहे ना आपल्याला पतंगे म्हणून कपड्याचं शॉप आहे, त्या दादाने आपल्याला इन्व्हाइट केलंय. तर त्यांचे लालबागमध्ये 4 शॉप आहेत ना, तर आपल्याला इन्व्हाइट केलंय. त्यांचे कुर्ते वगैरेचा सेटचा आपण या व्हिडिओमार्फत तुम्हाला प्रदर्शन करणार आहोत. तर मित्र जास्त वेळ न घेताना ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर आज आहे ना आपण पतंगे म्हणून शॉप आहे कपड्यांचं, म्हणजे तुमच्या इथे काय काय खासियत आहे, म्हणजे काय मिळतं?
आमच्याकडे जास्त करून कुर्ते,
हा, कुर्ते.
म्हणजे जे आता गणपतीमध्ये लागणारे कुर्ते आहेत कलर कलरचे, ते आम्ही लॉटमध्ये सुद्धा होलसेलमध्ये पण देतो आणि आता आमचं रिटेल पण आहे. तर ह्यामध्ये आमच्याकडे बरीच व्हरायटी आहे जी आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना परवडेल अशा पद्धतीने आणि तशा क्वालिटी.
किती वर्षापासूनचं शॉप आहे
हे माझ्या वडिलांनी हे केलेलं आहे 1924मध्ये.
तुमच्या वडिलांनी? तेव्हापासून किती पिढी?
माझ्या वडिलांनी. आता माझी आता मी दुसरी पिढी, तिसरी पिढी आहे आणि चौथी पिढी तयार होते.
ठीक आहे. तर दाखवा तुमच्याकडे काय काय कलेक्शन आहे.
हे बघ कलेक्शन.
याची काय प्राइस असेल? 42 साईज आहे का?
प्राइस 1200.
1200
1200 रुपये. हे कोणता मटेरियल आहे?
त्याची किती आहे?
कॉटन.
कॉटन आहे.
कॉटन टेक्सराईज.
हा 1200 रुपये.
800 पासून स्टार्ट आहे का?
हा 1200 रुपये वाला आहे.
हा कसा? 1200 रुपये.
हा 1650 कॉटन मध्ये अस्तर येणार, प्रिंट येणार, मला अलग अलग कलर भेटणार,
हा कोणता मटेरियल आहे? कॉटन. हां,
खोलून दाखव ना.
डिझाईन येणार, याच्यात कलर्स येणार.
पर्पल कलर आहे ना.
हा पर्पल कलर.
800 कोणता बोलला? ओपन करून दाखवतो. 800 रुपये.
हा 800 रुपये Cotton silk.
कोणता मटेरियल आहे? Cotton silk आहे.
त्याच्यामध्ये कलर्स भेटेल असेल, 6 कलर येणार, रनिंग कलर सगळे येणार, लाईट कलर, डार्क कलर.
आपण सेम, आपण 800 रुपये. हा सिल्क कपडा आहे का कोणता?
हा 800 मध्ये. हा कॉटन सिल्क
कॉटन सिल्क. ठीक.
आहे, नवीन पॅटर्न जास्त चालते आता.
एम्ब्रॉयडरी हा कोणता मटेरियल आहे?
एम्ब्रॉयडरी पुढे असेल. हा कॉटन येणार, प्युअर कॉटन, सॉफ्ट कपडा.
कॉटन आहे प्युअर. कशी याची काय प्राइस आहे?
हा 1600 रुपये.
1600 रुपये. आणि याच्यात म्हणजे पायजमा सेम कलर ना का व्हाईट राहणार?
पायजामा व्हाईट येणार
व्हाईट आहे.
तर मध्ये.
खादी कॉटन आहे.
खादी कॉटन.
कसं आहे?
याच्यात हा 650.
650, 650.
पायजामा सकट 850.
850 रुपये.
पायजामा सकट, विथ पायजामा.
पाहिजे. हां, आणि नुसता सिंगल पण घेऊ शकतो का?
याच्यात सिंगल पण भेटू शकतो. सिंगल 650.
650.
याच्यात कलर्स आहेत 8 कलर.
8 कलर.
कलर हा उपरनं भेटेल, हा 200 रुपये.
200 रुपयामध्ये.
150 वाले पण आहे. हे 150.
हे उपरणा बघू शकता 150ला.
हा 150, 200. हे असे धोती येणार.
होती कशी?
धोती सेट पूर्ण 850.
850 रुपये.
हा धोतर येणार, वरती उपर येणार, पूर्ण सेट. कलर भेटणार याच्यात 10 कलर.
850 रुपये.
हा
800 रुपये.
800 रुपये. पेटे पण भेटतात 650.
लग्नाचा पेटा बघू शकता 650 मध्ये.
650.
आपण टेरिकॉट सारखा म्हटलं का? सिल्क
हा सिल्कमध्ये, सिल्क. याच्यात पण कलर येणार, 10-12 कलर येणार.
पैठणीच्या टाईपमध्ये पण आहे.
पैठणीमध्ये पण आहेत. पैठणी 850.
850 रुपये.
हा ही 850 पैठणी येणार 850.
पैठणीवाला
आणि साधे असं प्लेन 650.
650. गणपतीसाठी खास.
हे गणपतीसाठी नवीन आले आहेत मटेरियल, प्रिंट येणार.
काय प्राइस असेल याची?
ही 900 रुपये.
900 रुपये.
टॉप पायजामा सकट 1100 रुपये.
पायजामा साईज 1100 रुपये. नुसता हा.
खाली टॉप 900. आता नवीन चाललेलं आहे पॅन्ट, 2 पॉकेट येणार.
हां, त्याच्यामध्ये कुर्तासाठी का?
हा हो,
त्याची काय प्राइस असणार आहे?
हे जी 400 रुपये.
400 रुपये. कॉटन आहे का?
2 पॉकेट येणार, पूर्ण इलेस्टिक येणार, कॉटन कपडा. हे गणपतीमध्ये विसर्जनासाठी घेऊन जातात ना रेग्युलर.
कसा सेट आहे हा?
हा 500 रुपयाला आहे ना जोडी, सिंगल 300 रुपये.
जोडी. काय बोलला याचा पॅटर्न?
खादी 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 बोला खादी.
खादी. कसं आहे?
हा खादी मटेरियल आहे. हा 900 रुपये.
900 रुपये.
कांजीमध्ये येणार खादी टाईप.
हा पूर्ण कुर्ता फक्त की 900 रुपये.
हा पूर्ण कुर्ता 900, जोडी 1100.
1100. असं आहे का हे?
300 वाल्यामध्ये हा पूर्ण कलर येणार.
कोणत्या पण कलरमध्ये घ्या 300 रुपयामध्ये कुर्ता, फक्त वरचा कुर्ता.
हा फक्त वरचा कुर्ता.
आणि पॅटर्नमध्ये कसं बोलला?
पॅटर्नमध्ये 500 रुपये.
500 रुपयामध्ये.
डिझाईनमध्ये घेतले तर 500ला येणार.
हां,
जोडी घेतले तर 700 रुपये. पायजामा सकट 700, ओनली कुर्ता 500.
आणि होलसेलमध्ये घ्यायचे असतील तर?
होलसेलमध्ये तुम्हाला कमी करून भेटणार डिस्काउंटमध्ये 380 पर्यंत येणार दोन्ही जोडी, कुर्ता आणि पायजामा.
कशी टोपी?
ही लग्नाची टोपी येणार 150, 150 रुपये.
150 रुपये. बघू शकता 150 रुपयामध्ये लग्नाची टोपी. आणि प्लेनवाली कशी? प्लेन आहेत का पॅटर्नमध्ये सगळं पॅटर्न
नाही, सर्व ह्याच्यामध्येच प्लेनमध्ये 30 वाले, 50 वाले, गांधी टोपी सफेद.
कसं का?
हा
पूर्ण सेट 1200 रुपये.
12.
रेनकोट भेटणार आपल्याकडे 1100, 1200, 1450, अलग अलग रेंज सर्व आहेत. 1000.
कंपनीचे.
धोतर दोन आहेत कलर, ते आहेत 850 वाले धोतर 850.
हे येलोवाला.
ते पैठणी आहेत ते 1200 रुपये, 1200 रुपये, 1200.
हे पैठणीवाला कसा? बाकी कुर्त्याचे कसे सांगितलं प्राईस?
हे सर्व अलग आहे, 1650, 1200, 800, 900, 1450. 800 पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे पूर्ण सेट.
पूर्ण सेट 1600 रुपये. बोला बघू तिथे.
100 वर्ष झालेत पूर्ण दुकानाला.